नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन आणि दुसरं खत व्यवस्थापन याविषयी संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये आज बघणार आहोत. यामध्ये पहिला रासायनिक खताचा डोस याविषयी आपण ऑलरेडीच चॅनलवरती व्हिडिओ दिलेला आहे, परंतु मध्यंतरी पाऊस नसल्यानं बऱ्याच शेतकऱ्यांचं जे तर पहिलं खत व्यवस्थापन लांबणीवर पडलेलं होतं. त्यामुळे आज परत एकदा अशा शेतकऱ्यांसाठी आपण रिमाइंड करतोय. यामध्ये पहिल्या खताच्या नियोजनासंदर्भात पण माहिती देणार आहे आणि महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच खत व्यवस्थापन दुसरं आपल्याला कधी करायचं आहे आणि कसं करायचं आहे, कोणती खतं त्यामध्ये घ्यायची आहे, पहिला रासायनिक खताचा डोस दिल्यानंतर साधारणतः किती दिवसाचा गॅप हा आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर दुसरा रासायनिक खताचा डोस त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे, खत कोणतं घ्यायचं आहे याविषयी सविस्तर माहिती आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. तर विनंती आहे सर्वांना, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजेच अशाच नवनवीन माहितीपूरक व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला भेटत राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला काही फायदा होतोय, व्हिडिओ फायद्याचे वाटत आहे, तर तुमचे सहकारी शेतकरी मित्र जे असतील त्यांनासुद्धा आपला Bakal Agro Pattern फॉलो करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा, कारण इथंच मिळत असते शेतकरी मित्रांनो तुम्हाला 100% खात्रीशीर आणि कृतिशील माहिती, जिच्यावर तुम्ही 100% विश्वास करू शकता. स्वतःच्या शेतातून लाईव्ह माहिती मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपला पॅटर्न फॉलो करायला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन आणि दुसरं खत व्यवस्थापन आपल्याला कधी, किती आणि कसं करायचं आहे, कोणती खतं त्यामध्ये घ्यायची आहे, किती प्रमाणात घ्यायची आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, पहिल्या रासायनिक खताचा टप्पा जो होता तो आपण सांगितला होता की कोरडवाहू जमिनीसाठी 20 ते 25 दिवसानंतर आणि बागायती भारी जमिनीसाठी 25 ते 30 दिवसानंतर. त्यामध्ये आपण सांगितलं होतं की 10-26-26 1 ते 1.5 बॅग, वाढ कमी असेल तर 15 ते 20 किलो युरिया आवश्यकतेनुसार, नाहीतर युरिया घेण्याची गरज नाही. अशा पद्धतीनं पहिलं रासायनिक खत हे तुम्हाला मी द्यायचं सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो. ज्यांनी कोणी दिलं नसेल अशा शेतकऱ्यांनी परत एकदा सांगतो की आता जर तुमची कपाशी ही 20 ते 25 दिवसाची थोडीशी नंतरची लागवड असेल उशिराची आणि काळीची जमीन असेल तर 25 ते 30 दिवसानंतर पहिला रासायनिक खताचा डोस हा देऊन घ्या. यामध्ये 10-26-26 1 ते 1.5 बॅग, गरज भासल्यास 15 ते 20 किलो युरिया, समप्रमाणामध्ये एका एकरला खत पुरेल अशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करून घ्या.
आता महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच कापूस खत व्यवस्थापन दुसरं, म्हणजेच कापूस पिकाला दुसरा खताचा टप्पा हा आपल्याला कधी द्यायचा आहे, पहिलं रासायनिक खत दिल्यानंतर मध्ये किती दिवसाचा गॅप ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरा खताचा डोस द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही कपाशी जी आहे तर ही छोटीशी थोडी लहान आहे, त्यामुळे या ठिकाणी कपाशीचं योग्य वाढ आहे की नाही हे कसं मोजायचं ते या ठिकाणी आपल्याला सांगता येणार नाही. परंतु तरीसुद्धा एक तुम्हाला मी प्रॅक्टिकली सांगतो की आपलं कापूस पीक पहिला रासायनिक खताचा डोस दिल्यानंतर, म्हणजे आपण जर 25 ते 30 दिवसानंतर दिला असेल पहिला खताचा डोस, तर दुसरा खताचा डोस हा द्यायचा आहे आपल्याला 40 ते 45 दिवसाच्या नंतर. म्हणजेच दोन्ही खताच्या अंतर डोसमध्ये आपल्याला जवळपास 14 ते 15 दिवसाचं अंतर ठेवायचं आहे. पहिला डोस दिल्यानंतर 14 ते 15 दिवसांनी म्हणजे 40-45 दिवसांनी आपल्याला दुसरा रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे. तर यामध्ये आपल्या कापूस पिकाची अगोदर आपल्याला वाढ मोजायची, ती व्यवस्थित आहे का किंवा नाही, त्यानुसार आपल्याला खत व्यवस्थापन करायचे. तर वाढ कशी मोजायची शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस तुमचं कापूस पीक हे 40 ते 45 दिवसाचं असेल तर याची वाढ जवळपास 2 फुटापर्यंत असेल. तर त्यावेळेस शेंड्याकडनं ज्या फळफांद्या असतात शेतकरी मित्रांनो, तर त्या शेंड्याकडनं आपल्याला फळफांद्या दोन फळफांद्यांमधलं अंतर मोजायचं आहे. जर हे अंतर आपल्याला 2 इंचापर्यंत असेल, सुरुवातीच्या पहिल्या फळफांदीचं अंतर 2 ते 2.5 इंच असेल, तर समजून घ्यायचं की आपण पहिल्या वेळेस दिलेलं खत हे पुरेशा प्रमाणात होतं आणि झाडाची वाढ संतुलित आहे. परंतु हे अंतर जर कमी असेल तर समजायचं खत आपल्या पिकाला कमी पडलेलं आहे, आणि अंतर जर 3 इंचापेक्षा जास्त भरत असेल तर समजायचं खत व्यवस्थापन पहिलं हे जास्त झालेलं आहे. मग अशा कंडिशनमध्ये दुसऱ्या वेळेस खत देताना आपल्याला काय काळजी घ्यायची, तर अंतर जास्त असेल तर खताचं प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे शेतकरी मित्रांनो. तिथं एक 10 ते 15 किलो खत तुम्ही कमी करायचं आहे. अंतर कमी असेल तर खत 10-26-26 तेवढंच घ्यायचं आहे, परंतु एक 10 ते 15 किलो त्या ठिकाणी युरिया घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या रासायनिक खताच्या डोसमध्ये एका एकरसाठी 1 ते 1.5 बॅग 10-26-26 26, त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो 8 ते 10 किलो सल्फर. आणि वाढ जसं मी सांगितलं आहे, वाढ कमी असेल तर आपल्याला 10 ते 15 किलो युरिया घ्यायचा आहे. वाढ जास्त असेल तर युरिया घेऊ नका, उलट 10-26-26मध्ये एक 10 ते 15 किलो खत कमी करा, म्हणजेच 1.5 बॅग घेणार असाल तर एकच बॅग घ्या. आणि सल्फर हा आपल्याला कंपल्सरी घ्यायचा आहे, म्हणजेच 8 ते 10 किलो सल्फर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं हा दुसरा रासायनिक खताचा डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. खत देता वेळेस एका एकरसाठी तुम्ही खत देताय तर संपूर्ण शेतामध्ये समान प्रमाणामध्ये खत पुरेल, म्हणजे सगळ्या तासांना सारखं खत येईल अशा पद्धतीनं खत द्या, म्हणजेच खताचं प्रमाण कमी जास्त होणार नाही आणि आपल्या कापूस पिकाचा जो प्लॉट आहे त्याची वाढ पण कमी जास्त होणार नाही, म्हणजेच तिथं आपल्याला उत्पादनामध्ये घट येणार नाही. असं व्हायला नको की काही ठिकाणी खत जास्त आणि काही ठिकाणी कमी, मग त्या ठिकाणी काय आहे की वाढ कमी जास्त होते आणि तिथं उत्पादनामध्ये आपल्याला फटका बसतो.
तर ती काळजी या ठिकाणी घ्यायची शेतकरी मित्रांनो. तर आता पाऊस पण झालेला आहे, खत व्यवस्थापन करून घ्यायला हरकत नाही शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीने खत व्यवस्थापन करून घ्या. त्यासोबत फवारणीचं काय नियोजन आहे त्याविषयी पण व्हिडिओ लवकरच चॅनलवरती येणार आहे, दुसरी फवारणी कोणती करायची आहे त्याविषयी. त्यामुळे असाच एक नवीन माहितीपूरक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.